एकीकडे uddhav thackeray दिल्ली दौऱ्यावर आहेत, इंडिया आघाडीच्या नेत्यांच्या गाठीभेटी घेत आहेत, तर दुसरीकडे राज्यात ठाकरे बंधूंच्या युतीचं पहिलं पाऊल पडल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी युतीकडे पहिलं पाऊल टाकलंय. best kamgar पतसंस्था निवडणुकीमध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंची युती झाली आहे. येत्या 18 ऑगस्टला बेस्ट पतपेढीची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची लिटमस टेस्ट होणार आहे. बघूया. ठाकरेंच्या युतीचं पहिलं पाऊल. बेस्ट पतसंस्था निवडणुकीत ठाकरेंची युती. ठाकरेंच्या युतीचा पहिला प्रयोग बेस्ट पतसंस्थेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या युतीच्या अधिकृत घोषणेकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ठाकरे बंधूंनी युतीकडे पहिलं पाऊल टाकलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती झाली आहे. युती झाली आहे best kamgar पतपेढीच्या निवडणुकीत. येत्या 18 ऑगस्टला best kamgar पतपेढीची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एकच पॅनल लढणार आहे. ही निवडणूक म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकीची नांदी मानली जाते आहे. शिवसेना प्रणित best kamgar सेनेचं बेस्टच्या पतपेढीवर गेल्या 9 वर्षांपासून सत्ता आहे. बेस्ट पतपेढीत मराठी कामगारांचा मोठा भरणा आहे. त्यामुळे मराठी माणसाचा झेंडा पुन्हा रोवला जाईल असा विश्वास भारतीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय.
निवडणुका आहेत. बेस्टमध्ये जी बेस्टची सोसायटी आहे कामगारांची, ही बँक आहे मोठी, 1000 कोटीचं भागभांडवल असलेली आणि त्याची पंचवार्षिक निवडणूक उद्या 18 तारीखला येऊ घातलेली आहे. आनंदाची गोष्ट ही अशी आहे की बेस्टमधील जे कामगार संघटना आहेत त्याच्यामध्ये best kamgar सेना ही उद्धवजी ठाकरेंची संघटना आणि राज ठाकरेंची नवनिर्माण सेना या दोन्ही यांची आज एकत्र निवडणूक लढण्याचं ठरलं. आज आम्ही दोन्ही संघटना एकत्र आलेलो आहेत.
राज ठाकरेंनी 2 दिवसांपूर्वी झालेल्या मेळाव्यात सैनिकांनी आपापसात वाद घालू नका असा सल्ला दिला होता. महापालिकेवर 100% मनसेचीच सत्ता येईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला होता. त्यानंतर बेस्टमध्ये झालेली ही युती पहिला शुभशकून मानला जाते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना बेस्टमधील या युतीबाबत विचारलं असता त्यांनी राष्ट्रीय विषयावर बोला असं म्हणत कोणतंही भाष्य करण्यास नकार दिलाय.
व्यवस्थापकला घेऊन, या पदाला घेऊन दोन ठिकाण दोन वेगळे आदेश आले आहेत, एक सामान्य प्रशासनकडून, एक नगर विकास याच्याकडून. काय हे आमने सामने आहेत काय?
तुम्ही आता डायरेक्ट राष्ट्रीय मुद्द्यांवरून अगदी कुठे पोहोचला, ते BST मध्ये घुसले. इकडे मोठ्या कामावर या.
ठाकरे ब्रँडवर Mahayuti च्या नेत्यांनी टीका सुरू केली आहे, पण ठाकरे ब्रँड किती दमदार आहे याची चुणूक बेस्टच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीआधी बेस्टची निवडणूक लिटमस टेस्ट मानली जाते आहे. या लिटमस टेस्टचा रिझल्ट काय असेल याची उत्सुकता मराठी माणसाला लागून राहिली आहे. कृष्णात पाटीलसह उर्वशी खोना, Zee 24 Taas, Delhi.